अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामी माऊली चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे तर बाळा, स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज आणि स्वामी आज्ञा समजून हा संदेश स्वीकार कर. कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझी खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे, तुझे जीवन परिपूर्ण होणार आहे. तुझ्या जीवनात तो आनंद, ज्या आनंदाची तू आजपर्यंत आतुरतेने वाट पाहत आहेस, तो लवकरच तुझ्यासमोर तुझ्या जीवनात प्रवेश करणार आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको, शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने जो काही या शत्रूंचा खूप काही त्रास सहन केला आहे आणि या त्रासातून मुक्तता करण्यासाठीच सर्व काही तुझ्या पाठीमागे जी काही पनवती लागलेली आहे, ज्या काही आर्थिक चिंता आहे, जो काही तुला मनस्ताप आहे, ज्या काही तू दुःखातून जात आहेस, बाळा, आम्ही सर्व काही जाणत आहोत. म्हणूनच या सर्वांमधून तुला अलगद बाहेर काढण्यासाठीच स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, आम्हाला माहीत आहे तू हा संदेश दुर्लक्ष करणार नाहीस, शांत मनाने शेवटपर्यंत ऐकणार आहेस. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हा संदेश शेवटपर्यंत शांत मनाने ऐकणार आहात अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता शुभ वेळ जवळ आली आहे. आता या दिवाळीनंतर तुझ्या जीवनामध्ये जो काही अद्भुत चमत्कार घडणार आहे, ज्याची तू कल्पना देखील केली नशील. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. कारण आजपर्यंत खूप काही प्रयत्न करूनही, कितीही कष्ट केले तरीही तुझ्या मनासारखे तुला यश प्राप्त झाले नाही. पण बाळा, आता यानंतर नाही, कारण यशाचा दरवाजा तुझ्या जीवनामध्ये उघडला जाणार आहे. तुझा विजय निश्चित करण्यात आला आहे. कारण बाळा, जे काही तू आजपर्यंत प्रयत्न केले आहेस, मनाचा जो काही निर्धार आजपर्यंत टिकून ठेवला आहेस, जो काही आत्मविश्वास दाखवून तू प्रत्येक कार्य पूर्ण केले आहेस. या सर्वांचे तुला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण बाळा, आजपर्यंत तुझ्यासोबत जे काही घडले आहे ती तुझी परीक्षा होती असे समज. कारण आम्ही आमच्या स्वामी भक्तांची जी काही परीक्षा घेतो त्यामधून त्यांना उत्तीर्ण केल्याशिवाय राहत नाही. बाळा, आजपर्यंत तुझ्या मनातील प्रश्नांचा जो काही गोंधळ उडाला आहे त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुला या संदेशामार्फत मिळणार आहेत. खूप काही शुभ संकेत हा संदेश तुझ्यासमोर घेऊन आला आहे. बाळा, या संदेशामार्फत खूप काही संकेतामार्फत तुझ्या जीवनातील ते दरवाजे उघडले जाणार आहेत ज्याची तू आजपर्यंत वाट पाहत आहेस. खूप काही प्रयत्न करूनही जे तुला इच्छित प्राप्त झाले नाही ती प्राप्त होण्याची योग्य वेळ आता जवळ आली आहे. बाळा, तुझी शत्रुपीडा नष्ट करण्यात आली आहे. तुझा विश्वासघात करणाऱ्या लोकांना आम्ही तुझ्या आयुष्यातून अलगद दूर केले आहे. त्यांनी जे काही कर्म केले आहे त्या सर्वांचे वाईट फळ त्यांनाच भोगावे लागणार आहे. पण बाळा, तू तुझे कर्म खराब करून घेऊ नको. तू तुझ्यावरचा संयम आणि आमच्यावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नको. तू तुझ्या कार्यामध्ये माघार घेऊ नको. आता मागे हटायचे नाही बाळा, आता रडायचे नाही, तर आता लढायचे आहे. मग संकट कितीही मोठे असो, परिस्थिती कितीही बिकट असो, आता कोणालाही घाबरायचे नाही. जर तुझ्यासोबत तुझ्या पाठीशी ही स्वामी आई खंबीरपणे उभी आहे, या स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद तुझ्या पाठीशी निरंतर आहेत, तर बाळा, कोणालाही आता घाबरण्याची गरज नाही. प्रत्येक संकटांना ठणकावून सांग, प्रत्येक शत्रूंना ठणकावून सांग की मी आता कोणालाही घाबरणार नाही, कारण माझ्यासोबत ब्रह्मांडाची शक्ती आहे, माझ्यासोबत माझी स्वामी आई आहे, माझ्यासोबत माझ्या स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद आहेत. हो बाळा, आता हे कोणालाही सांगायला संकोच करू नको, कारण तुझ्या प्रत्येक संकटामध्ये, तुझ्या प्रत्येक शत्रूंसमोर, तुझे वाईट करणाऱ्या लोकांसमोर ही स्वामी आई उभी आहे. तेव्हा बाळा, तू निरंतर तुझी पावले पुढे टाकत राहा, विश्वासाने प्रत्येक पाऊल पुढे टाकत राहा. कारण बाळा, आता हरायचे नाही, माघार घ्यायची नाही, खचून जायचे नाही. आता काहीतरी यशस्वी करून दाखवायचे आहे. आता अशक्य ते शक्य तुझ्या शत्रूंना करून दाखवणार आहेस. हा तुझ्यावरचा माझा विश्वास कधीही ढळू देऊ नको. कारण बाळा, आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप काही दुःख सहन केले आहे.
खूप काही अश्रू वाहिले आहेत. या सर्वांचा हिसाब तुझ्या शत्रूंना द्यावाच लागेल आणि या संदेशामार्फत तुला हे तुझ्या डोळ्यासमोर तुला सर्व काही पाहता येणार आहे. बाळा, सर्व कर्मांचा हिसाब होत असतो, पण त्यासाठी योग्य वेळ ही यावी लागते आणि त्यासाठी आपल्याजवळ आपल्या मनाचा खंबीरपणा असावा लागतो, आपल्या मनावरती संयम असावा लागतो आणि आपला आत्मविश्वास निरंतर असावा लागतो. तेव्हाच कधीतरी आपल्या जे काही आपल्या दुःखाचे भोग आहेत ते संपणारे असतात आणि आपल्याविषयी जे काही वाईट कार्य करणारे असतात, आपल्या वाट्यामध्ये काटे पेरणारे लोक असतात, आपला विश्वासघात करणारे लोक असतात, त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा जी काही मिळणार आहे ती पाहताना तुला खूप काही समाधान होणार आहे. कारण तुझ्या प्रत्येक अश्रूचा हिसाब होणार आहे, तुझ्या प्रत्येक विश्वासघाताचा हिसाब होणार आहे, तू प्रत्येक केलेले दुःख सहन या सर्वांचा हिसाब तुझ्यासमोर होणार आहे. बाळा, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे या संदेशामध्ये आहेत. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. हे सर्व काही घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व काही आनंदाने घेण्यास तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, आता अंधारातून वाटचाल प्रकाशाकडे होत आहे, कारण तुझी अंधारातली वाटचाल आता संपली आहे. आता तुझ्या शत्रूंची वाटचाल अंधारातील सुरू झाली आहे. कारण ज्या लोकांनी तुला अंधारामध्ये ढकलले आहे, तुझे जीवन पूर्ण अंधकारमय करून सोडले आहे. पण बाळा, त्यांना माहीत नाही, अंधारानंतर प्रकाश आणि सूर्यास्तानंतर पहाट होत असते हे ते विसरले आहेत. पण याची प्रचिती त्यांना आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तू तुझा संयम सोडू नको, कारण बाळा, तुझी परीक्षा संपत आली आहे. तुझ्या जीवनात तुझ्या मनातील इच्छित पूर्ण होण्याची वेळ जवळ आली आहे. तुझ्या मनातील तुझे खूप मोठे स्वप्न, तुझ्या कुटुंबातील तुझ्या मनातील जे काही कुटुंबासाठी नियोजन आहे, तुझ्या मुलांसाठी तुझे जे काही स्वप्न आहे, हे सर्व काही पूर्ण होणार आहे. आणि बाळा, हे सर्व पूर्ण होताना पाहून तुझे मन खूप आनंदित होणार आहे. तू सत्य ऐकत आहेस, म्हणूनच हा दिव्य संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर हे सुंदर मार्गदर्शन तू दुर्लक्ष करू नको, शेवटपर्यंत ऐक. कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या मनातील प्रश्नांची उत्तरे तुला सर्व काही या संदेशामध्येच मिळणार आहेत. तेव्हा शांत मनाने निरंतर हा संदेश ऐकत राहा.
स्वामी म्हणतात, जे लोक दुसऱ्यांचे वाईट चिंततात, जे लोक दुसऱ्यांबाबत नेहमीच त्यांच्या मनामध्ये नकारात्मक विचार असतात, तशाच त्यांच्या कृती असतात आणि तसेच त्यांचे जीवनही असते. पण बाळा, आपण तसा विचार कधीही करायचा नाही. कुणीही आपले कितीही वाईट करू दे, पण आपण सगळ्यांचे चांगलेच व्हावे हा निरंतर आपल्या मनामध्ये विचार आणू द्यायचा. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल काही चांगले विचार करता, दुसऱ्यांबद्दल काही कृती करता आणि ही कृती परमेश्वर पाहत असतो आणि या चांगल्या कृतीचे फळ तुम्हाला मिळत असते. कारण बाळा, सर्व खेळ कर्मांचा आहे, सर्व सर्व खेळ प्रारब्धाचा आहे. म्हणून जर तुमचे कर्म चांगले आहे तर तुमचे जीवन चांगले आहे. जर तुमचे कर्म निरंतर तुम्ही चांगले करत आहात, तुमचे विचार चांगले आहेत, तुमच्या मनामध्ये चांगले विचार आहेत, तर तुमचे जीवन परिपूर्ण आहे. तर तुमच्या जीवनात ही सुंदर वाटचाल तुम्ही निरंतर चांगल्या रीतीने पार करू शकाल. कारण जर तुमची दिवसाची सुरुवात चांगल्या विचाराने होत आहे, स्वामी माऊलींच्या नामस्मरणाने होत आहे, तर तुमचा येणारा संपूर्ण दिवस हा तुमच्यासाठी खूप भाग्याचा असेल. तुमच्यासाठी एक सुंदर पहाट खूप काही संधी घेऊन येणारी असेल. तुमच्यासाठी येणारी प्रत्येक वेळ खूप मंगलमय असेल आणि तुमच्यासाठी खूप काही संधी उपलब्ध करणारी असेल. म्हणून बाळा, प्रत्येक येणारी पहाट स्वामी माऊलींच्या नामस्मरणाने जो कोणी माझा स्वामीप्रिय बाळ सुरू करत असेल त्याच्या जीवनात कधीही कशाचीही कमी भासणार नाही. जो कोणी स्वामीप्रिय बाळ आमची निरंतर भक्ती करत आहे, निरपेक्ष भक्ती करत आहे, ज्या घरामध्ये स्वामी माऊलींचे निरंतर नामस्मरण सुरू आहे त्या घरामध्ये कधीही कशाची कमतरता भासणार नाही. त्या कुटुंबावरती स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद निरंतर राहणार आहेत. आमच्या प्रेमाचा वर्षाव निरंतर राहणार आहे. हो बाळा, तू हे सर्व काही सत्य ऐकत आहेस आणि हे सर्व काही तू अनुभव घेतले असेल, कारण तू आमची निरंतर भक्ती करत आहेस. तू सर्व काही दुःख सहन करूनही तू कोणत्याही कार्यामध्ये, कोणत्याही दुःखामध्ये कितीही बिकट परिस्थिती आली असेल तरीही तू माघार घेतली नाहीस. प्रत्येक शत्रूंचा त्रास सहन करत आमच्यावरती विश्वास ठेवत तू निशंक मनाने प्रत्येक पाऊल पुढे टाकत आहेस. हे पाहून आमचे मन खूप प्रसन्न आहे. आम्ही खूप प्रसन्न आहोत की माझा स्वामीप्रिय बाळ भित्रा नाही. माझा स्वामीप्रिय बाळ खंबीर मनाने प्रत्येक संकटांना सामोरे जाणार आहे. बाळा, तुला आजपर्यंत ज्या गोष्टींचे अनुभव आले आहेत यावरून तुला समजले असेल की आम्ही तुमची साथ कधीही सोडत नाही, कोणत्याही परिस्थिती नाही आणि कधीही स्वतःला एकटे समजू नको. भलेही तुझ्यासोबत कोणीही नसो, तू एकटा असो, कोणाचीही अपेक्षा करणे सोडून दे. कर्म चांगले करत राहा, पण कर्माचे फळ तुला तुझ्या चांगलेच मिळणार आहे. जर तुझे कर्म निरंतर तू चांगले करत आहेस, तुझे विचार चांगले आहेत, तुझ्या मनामध्ये निरंतर सकारात्मक विचार आहेत, तर बाळा या सर्वांचे पडसाद तुझ्या जीवनावरती उमटल्याशिवाय राहणार नाही. या सर्वांचे यश तुला प्राप्त होणार आहे. कारण आजपर्यंत जे काही कार्य तू हाती घेतले आहेस त्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त झाले नाही. पण बाळा, आता तुझा विजय निश्चित करण्यात आला आहे. तुझ्या पंखामध्ये बळ दिले गेले आहे. आता आकाशामध्ये उंच भरारी घेण्यासाठी तू तयार आहेस. कारण बाळा, आजपर्यंत संकोची मनाने, दुःखी मनाने, सर्व काही या शत्रूंच्या त्रासामुळे तू स्वतःला खूप काही एकटे समजून माघार घेतली आहेस आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तुझ्या स्वतःचा आत्मविश्वास तू ढळू दिला आहेस. पण बाळा, यापुढे असे करायचे नाही. कितीही शत्रुपीडा असो, कितीही दुःख असो, कितीही बिकट परिस्थिती असो, स्वतःला खूप खंबीर समज. तुझ्या पाठीशी निरंतर स्वामी माऊली उभी आहे. स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत हे निरंतर लक्षात ठेव आणि घेतलेले पाऊल कधीही माघार फिरू देऊ नको. निरंतर पुढे चालत राहा. तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी आई तुझ्या सोबत आहे हे कधीही विसरू नको. अशक्य ते शक्य करतील स्वामी हे आमचे अभयवचन निरंतर ध्यानात ठेव. हम गया नहीं जिंदा है या आमच्या अभिवचनावरती जो माझा स्वामीप्रिय बाळ निरंतर चालत आहे, ज्याचा विश्वास खंबीर आहे की आम्ही आहोत, त्याच्या सदैव पाठीशी आहोत, त्याच्या हृदयात आहोत, त्याच्या आजूबाजूला आहोत, त्याच्या भक्तीमध्ये आहोत, तर त्याला कोणाचीही भीती नाही. बाळा, आता तुझ्या जीवनामध्ये सर्व काही तुझ्या मनासारखेच घडणार आहे. आजपर्यंत ज्या काही इच्छा अपुऱ्या राहिल्या आहेत, सर्व काही पूर्णत्वास जाणारे शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. तेव्हा बाळा, आता मनातील सर्व काही नकारात्मक विचार या क्षणापासून बाजूला सार आणि या संदेशाकडे पूर्णतः लक्ष दे. हा संदेश म्हणजे फक्त तुझ्यासमोर संदेश नाही, तर तुझ्या जीवनामध्ये खूप काही तुला संकेत मिळणारे सुंदर मार्गदर्शन आहे. बाळा, वेळोवेळी आम्ही तुमच्यासमोर तुम्हाला काहीतरी सांगण्यासाठी येत असतो. या संदेशामार्फत तुम्हाला काहीतरी तुम्हाला तुमच्या जीवनातील परिपूर्ण करण्यासाठीच आम्ही आमचे प्रयत्न असतात. म्हणूनच बाळा, हे संदेश फक्त संदेश मानू नको. करोडो लोकांमध्ये, लाखो लोकांमध्ये या संदेशासाठीच तुझी निवड केली आहे. तेव्हा स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समजतोस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही स्वतःला भाग्यशाली बाळ समजत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी खूप भाग्यशाली बाळ आहे म्हणून मी हा संदेश ऐकत आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींना धन्यवाद द्यायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या कृपेने तुमचे जीवन सुंदर, आनंदमय आणि स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने परिपूर्ण हो ही स्वामी माऊली चरणी मी प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, बाळा आता बस झाले, आता दुःखामधून बाहेर ये, त्या नकारात्मक विचारातून बाहेर ये, आता स्वतःला खूप मजबूत कर, मनामध्ये आत्मविश्वास निडर ठेव आणि स्वतःला असे समज की स्वामी माऊलीने तुला या संकटातून खंबीरपणे उभे केले आहे. आता माघारी फिरायचे नाही, खचून बसायचे नाही आणि या शत्रूंसमोर अश्रू तर अजिबात ढाळायचे नाही. आता बाळा रडायचे नाही तर लढायचे आहे, कारण तुला हे जीवन आम्ही रडण्यासाठी दिले आहे का? अजिबात नाही, तर लढण्यासाठी दिले आहे. तुझ्यामध्ये असे काही बळ दिले आहे, तुझ्यामध्ये आमची ही स्वामीमय शक्ती तुझ्यामध्ये निरंतर वास करत आहे. तू जेव्हा जेव्हा आमचे नामस्मरण करत असतो, तुझ्या सभोवताली आमचे सुरक्षा कवच निरंतर असते. बाळा, गुप्त रूपामध्ये आम्ही तुला दिसत नसलो तरी निरंतर तुझ्या सोबत आहोत, तुझ्या हृदयामध्ये आहोत. तू कधीही आमचे स्मरण कर. स्वामी माऊली धावत तुझ्या समोर आल्याशिवाय राहणार नाही, तुझ्या प्रत्येक हाकेला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे काही स्वामी माऊलींचे अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील आणि हे सुंदर मार्गदर्शन आणि हा सुंदर संदेश शेअर करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, दुःखामधून जो संयमाने आत्मविश्वासाने पुढे जातो, जो काही आपल्या मनामध्ये खंबीर विश्वास ठेवून माझे सर्व काही स्वामी माऊलींच्या कृपेने चांगलेच होणार आहे हा खंबीर विश्वास ठेवून निरंतर पुढे चालत राहतो, त्याच्या जीवनामध्ये कधीही अपयश येत नाही. तो कुठल्याही कार्यामध्ये कधीही पराजित होत नाही. त्याला निरंतर यश प्राप्त होत राहते, कारण त्याचा आत्मविश्वास खंबीर असतो, कारण त्याचा आमच्यावरचा विश्वास पूर्णतः खंबीर असतो. म्हणूनच बाळा, प्रत्येक ठिकाणी तुम्ही जे काही कार्य करता त्या कार्यामध्ये तुम्हाला तुमचे मन सकारात्मक ठेवायचे आहे. तुमचा आत्मविश्वास आणि सर्वात आधी तुम्हाला संयम हवा, कारण कधीकधी तुम्ही कोणत्याही कार्यामध्ये अतिघाई करता आणि अतिघाई केल्यामुळे तुमचे कार्य पूर्णत्वास जात नाही. कारण अतिघाई केल्यामुळे तुमचे निर्णय चुकलेले असतात आणि तुमच्या हातून तुमच्या मनासारखे कार्य पूर्ण होत नाही. म्हणून बाळा, कधीही कोणत्याही कार्यामध्ये मनासारखे निर्णय घेण्यासाठी शांत मनाने प्रत्येक कृती करत चला. अतिघाई करून कोणतेही चुकीचे निर्णय घेऊन कोणतेही कार्य खराब करून घेऊ नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा जो संयमी स्वभाव आहे, तुझा जो चांगला स्वभाव आहे, या स्वभावामुळे तुझा समाजात मान आहे. तू शांत आहेस, तू खूप चांगला आहेस आणि तू खूप भक्तिमय, आमची निरंतर भक्ती करत आहेस. बाळा, आम्ही सर्व पाहत आहे, तू खूप काही दुःख सहन आजपर्यंत केले आहेस आणि करत आहेस आणि हे करत असूनही आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. आमचे निरंतर नामस्मरण तुझ्या मुखामध्ये आहे. तेव्हा बाळा, आता चिंता करू नको, चिंता मुक्त हो, कारण तुला या सर्वांमधून मुक्त करण्यासाठीच स्वामी आई तुझ्यासमोर आली आहे. या संदेशामार्फत तुला खूप काही देण्यासाठी आली आहे. खूप काही तुझे जीवन सुंदर करण्यासाठीच आम्ही तुझ्यासमोर या संदेशामार्फत आलो आहोत. बाळा, तू हे सर्व काही स्वीकार करत आहेस ना? कारण बाळा, आजपर्यंत तुला आम्ही खूप काही त्रास दिले आहेत, तुझी खूप काही परीक्षा घेतली आहे, तुला जवळून पाहण्याचा प्रयत्न केला आहे की माझा स्वामीप्रिय बाळ बिकट परिस्थितीमध्ये स्वतःचा तोल सांभाळू शकतो का, स्वतःला परिपूर्ण करू शकतो का, स्वतःच्या मनातील संयम आणि आत्मविश्वास खंबीर ठेवू शकतो का? बाळा, या सर्वांमध्ये तू उत्तीर्ण झाला आहेस, आमच्या परीक्षेमध्ये तू पास झाला आहेस. तेव्हा चिंता करू नको. आता हे शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. अद्भुत चमत्कार आता घडणारच. आता शुभ वेळ आली आहे, तेव्हा चिंता करू नको. चिंता ते करतील ते तुझे शत्रू, ज्यांनी तुला चिंतेमध्ये टाकले आहे. आता अश्रू ते वाहतील ज्या शत्रूने तुला अश्रू दिले आहे. तू बाळा निसंकोच मनाने सर्व काही कार्य करत राहा, कारण आता शुभ वेळ आली आहे. सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. आता शुभ वेळ आली आहे, तुझे आर्थिक प्रश्न मिटणारे. महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्या जीवनातील सर्व आर्थिक चिंता मिटणार आहेत. तेव्हा शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा.
स्वामी म्हणतात, ज्या क्षणी हा संदेश तू ऐकत राहशील त्या क्षणापासून तुझे जीवन बदललेले तुला पाहावयास मिळेल. हो बाळा, कारण आजपर्यंत तुला जे काही मार्ग सुचले नाहीत, तुझ्यासमोर सर्व दरवाजे बंद झाले, ते सर्व काही उघडणार आहेत. खूप काही संधी तुझ्यासमोर चालून येणार आहेत. खूप काही असे संकेत तुला प्राप्त होणार आहेत जे तुझ्या यशाकडे नेणारे मार्ग खुले होणार आहेत. तेव्हा बाळा, चिंतामुक्त हो, चिंता करू नको. आता तुझ्या पाठीमागील पणवती नष्ट करणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, खूप खूप भाग्यशाली बाळ आहेस. स्वतःला भाग्यशाली बाळ समजून शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा. आणि ज्यांना कुणाला खरोखर गरज आहे, जे खूप पीडित आहेत, जे संकटात आहेत, ज्यांच्यासमोर काहीही मार्ग नाही, अशा लोकांना हे संदेश तू शेअर कर आणि मग पहा तुझे जीवन किती सुंदर बनेल. स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा आपण दुसऱ्यांचा विचार करत असतो, जेव्हा जेव्हा आपण दुसऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद आणण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा सर्वप्रथम परमेश्वर तुमच्या आनंदाचा विचार करत असतो. तुमच्या जीवनामध्ये आनंदरूपी जी काही पहाट येते ती खूप कल्पनेपेक्षा बाहेर असते. म्हणूनच नेहमी दुसऱ्यांचा विचार चांगला करत राहा, थोरा मोठ्यांचा आदर निरंतर राखत राहा आणि मग पहा तुमचे जीवन किती सुंदर असेल. तुमच्या जीवनातील सर्व काही तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात असतील. बाळा, खूप भाग्यवान आहेस, म्हणूनच हे सुंदर मार्गदर्शन तू ऐकत आहेस. स्वामी भक्तांनो, तुम्हीही खूप भाग्यवान आहात, म्हणूनच तुमच्या समोर हे स्वामी माऊलींचे सुंदर मार्गदर्शन येत आहे. म्हणूनच कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी खूप भाग्यशाली बाळ आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत, तुमच्या जीवनातील सर्व तुमचे प्रश्न सुटोत, सर्व आर्थिक चिंता मिटो, ही स्वामी माऊली चरणी मी मनापासून प्रार्थना करते. आणि हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐकत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.